जय आदिवासी, जय जोहार मित्र हो. मी PRAMOD GAHALA ना, तुम्ही पाहत आहात PRAMOD GAHALA VLOGS या यूट्यूब चॅनल. मित्र हो, आज मी अंधेरी म्हणजे विक्रमगडची अंधेरी या ठिकाणी इथेल आहो. तर एक विशेष काम होता, म्हणजे त्या ठिकाणी एक स्टुडिओ आहे, नवीन स्टुडिओ आहे, त्या ठिकाणी आम्ही इथेल आहो. ते गाणं म्हणजे आम्ही एक रेकॉर्डिंग करलो होता, त्या गाणं घ्या दिला आहो. ते आमचा गाणं म्हणजे एकदम खतरनाक असा झाला आहे. तर ना म्हणजे तुम्हाला एक अपडेट द्यायची होती, म्हणजे अशी काय आम्ही नवीन गाणं आमचा तारप्याचा एक येत आहे, त्या गाण्याची अपडेट तुम्हाला द्यायची होती. तर ते पण व्हिडिओ करायचं होतं. तुम्ही नांगत आहात तिकडं सगळेजण आहात, तर तिकडं आपला कॅमेऱ्याचा सेटअप आहे, सांगा कॅमेऱ्याचा सेटअप आहे. तिथं आपल्या म्हणजे सगळ्यांचं इंट्रोडक्शन करून घेतलं, म्हणजे प्रत्येकाचं एक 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 सेपरेट व्हिडिओ करून घेतलं. काय हा असा आमचा गाणं यायचा आहे, त्याचा आम्ही तिकडं करून घेतला. तर नक्कीच ते सेपरेट व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळतील आपल्या चॅनलवर. तसेच इंस्टाग्रामची पण लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, इंस्टाग्रामवर जा, फेसबुक पेजवर पण येईल. तसेच भरपूरशा प्लॅटफॉर्मवर आपल्याला ते सगळेच व्हिडिओ नांगा मिळतील. तर नक्कीच सगळ्यांचीच लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे ना. तिकडं आमचं टोटली व्हिडिओ होऊन झाला, हा काही व्हिडिओ राहिला ते लवकरच आम्ही करू ना. अजून नांगत राहा. या ठिकाणी आपल्या सगळ्यांची शूटिंग करून घेतली आहे. DJ Saurabh, तसेच सुधीरदादा दांडेकर ना, तिकडे संतरामदा आहे ना, गावकरी मंडळी पण तिथं दिलेलं आहे नांगायला. हां, अंधेरीची गावकरी मंडळी पण नांगायला आहे ना. आमचे या ठिकाणी म्हणजे टोटल सगळ्यांचं एक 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 व्हिडिओ करून झाला हा ना. लवकरच तुम्हाला ते व्हिडिओ आपल्या याच्या यूट्यूब चॅनलला नागा मिळतील. तर नक्कीच व्हिडिओ आवडला हवा तर व्हिडिओला एक लाईक करा ना, तुमच्या मित्राला पण शेअर करा ना. गाण्याची वाट नांगत राहा, कारण की दीड एक महिना झाला आमचे चॅनलला गाणात नाही, कारण की प्रॉब्लेम पण भरपूर होतं. प्रॉब्लेम तर येत राहत, पण म्हणजे गाणे तुम्हाला नक्कीच नक्कीच चांगली चांगली गाणी नांगायला मिळतील. अशी एक एक गाणी करले आहे ना, काय तुम्हाला नांगायला मजा येईल. आपले पालघर जिल्ह्यात असा धुमाकूळ उडवण्याचा काम करायचं आहो असा तर म्हणजे टोटली आहेच, पण नवीन नवीन तुम्हाला म्हणजे नवीन प्रकारची गाणी तुम्हाला नांगायला मिळतील. तर या ठिकाणी चला बाय बाय. तुम्हाला व्हिडिओ आवडला होता व्हिडिओला लाईक करा ना, तुमच्या मित्राला पण शेअर करा. Thank you.